लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचा जिल्हा म्हणजे बीड जिल्हा. एकेकाळी भाजपाचा बालेकिल्ला म्हणून ज्याची ओळख होती तो सुद्धा परत एकदा बीड जिल्हा. आणि त्याच बीड जिल्ह्यामध्ये आत्ताची परिस्थिती भाजपासाठी फार वाईट झालेली आहे का? अतिशय विचित्र पद्धतीने इथलं वातावरण बनलेलं आहे का? आणि या ठिकाणच्या भाजपमध्ये फार मोठी बंडखोरी सुरू आहे का? याच विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट आजच्या विषयावरती येतो. बीडमध्ये किंवा बीड भाजपमध्ये बंडखोरी अशा पद्धतीचं थंबनेल मी वापरलेलं आहे. मित्र हो, तुम्हाला माहीत आहे की बीड हा खऱ्या अर्थाने कुणाचा जिल्हा म्हणून एक ओळख होती तर ती होती गोपीनाथराव मुंडे यांचा जिल्हा. आणि गोपीनाथराव मुंडे यांच्या काळामध्ये बीडमध्ये जवळपास एखाद दुसरी जागा जर सोडली तर जवळपास सर्वच्या सर्व जागा ह्या भाजपच्या निवडून आलेल्या अनेक वेळा आपण बघितलेलं होतं. ते 2014मध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं घडलेलं होतं. अशा पद्धतीने असताना आत्ताची परिस्थिती मात्र थोडीशी वेगळी आहे. बीडमध्ये भाजपचं किती ठिकाणी जागा आहेत तर फक्त 2 ठिकाणी जागा आहेत आणि त्या आहेत केज आणि गेवराई. केजमध्ये नमिता मुंदडा आहेत आणि गेवराईमध्ये लक्ष्मण पवार हे 2 आमदार फक्त भाजपचे आहेत आणि उरलेल्या चारही जागी भाजपचा उमेदवार आत्ता अस्तित्वात नाही किंवा निवडून आलेला नाही. त्याचबरोबर या पद्धतीने जर दोनच जर असतील तर त्यातही केज ही जी जागा आहे ती आरक्षित आहे आणि आरक्षित असल्यामुळे त्या ठिकाणी कदाचित त्यांचा उमेदवार परत एकदा निवडून येऊ शकतो. मात्र गेवराईमधील जागा निवडून येऊ शकते का तर एक 15-20 दिवसापूर्वी त्या ठिकाणचे जे विद्यमान आमदार, भाजपचे आमदार लक्ष्मण पवार यांची बंडखोरी आपल्यापर्यंत पोहोचलेली होती. त्याचे अनेक व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचलेले असतील. त्यांनी ज्या पद्धतीने पत्रकार परिषद घेतलेली होती, त्यानंतर कार्यालयावरचा जो पक्षाचं चिन्ह होतं ते हटवल्याचे काही व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचलेले होते आणि बीड भाजपमध्ये सर्व काही अलबेल नाही याचं चित्र आपल्यासमोर आलेलं होतं. एवढे जर 2 जागा जर सोडल्या केज आणि गेवराई तर उर्वरित सर्व जागांवरती हा राष्ट्रवादीचा उमेदवार आहे. बीडमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि उरलेले राष्ट्रवादी अजितदादा पवार अशा पद्धतीचं चित्र आहे. आणि त्यामुळे ह्या 4 ठिकाणी तर कदाचित राष्ट्रवादीचाच उमेदवार असणार आहे, भाजपचा उमेदवार असू शकत नाही. आणि राहिला मुद्दा केज आणि फक्त गेवराई, तर गेवराईमधील उमेदवार हा कदाचित पडू शकतो. आणि राहिला मुद्दा मग फक्त केज, केजमधली एक जागा फक्त भाजपाची येऊ शकते अशा पद्धतीचं चित्र आत्ता बीड जिल्ह्यामध्ये आहे. त्यातही माजलगावमध्ये एक परत एकदा बंडखोरी आपल्यासमोर आलेली आहे. माजलगावचे भाजपाचे मोहन जगताप, होय मोहन जगताप यांनी फार मोठा मेळावा घेतलेला होता. त्याचेसुद्धा काही व्हिडिओ काही बातम्या आपल्यापर्यंत पोहोचलेल्या होत्या.
आणि मेळावा घेऊन त्यांनी महायुतीचे जे सध्याचे आमदार आहेत प्रकाश सोळंके त्यांच्यावरती फार काही आरोप केलेले होते, त्यांना आव्हान देण्याचा प्रयत्न केलेला होता आणि एका अर्थाने महायुतीमध्ये म्हणा किंवा भाजपामध्ये एक बंडखोरी माजलगावमधून सुद्धा आपल्याला पाहायला मिळाली होती. सर्वप्रथम आपल्याला गेवराईमधून दिसली, त्यानंतर मग माजलगावमध्ये दिसली. त्याच्यानंतर दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे बीड. बीडमध्ये जे राजेंद्र मस्के आहेत त्यांनी सुद्धा माध्यमांना एक बाईट दिलेली आहे की मी सुद्धा इच्छुक आहे आणि मला पंकजाताईंनी अशा पद्धतीने शब्द दिलेला आहे, उमेदवारीसाठी शब्द दिलेला आहे, अशा पद्धतीची बाईटसुद्धा ते माध्यमांना देताना दिसलेले आहेत. म्हणजे बीड मतदारसंघामध्ये सुद्धा अशा पद्धतीने सर्व काही अलबेल नाही हे चित्र आपल्यासमोर आलेलं आहे. पुढील मतदारसंघ आहे आष्टी. आष्टीमध्ये जे <clears throat> माजी आमदार सुरेशराव धस यांनी फार मोठा मेळावा आयोजित केला होता, शक्ती प्रदर्शन केलेलं होतं आणि शक्ती प्रदर्शन करून त्यांनी स्वतःची उमेदवारी स्वतःच जाहीर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मीच या ठिकाणचा भाजपचा उमेदवार असणार आहे अशा पद्धतीनं जाहीर केलेलं होतं. त्याचबरोबर भाजपचे दुसरे एक माजी आमदार आहेत भीमराव धोंडे आणि ते भीमराव धोंडे यांनीही माध्यमाला अशा पद्धतीने एक बाईट दिलेली आहे की मी वरिष्ठांकडे सांगितलेलं आहे की मी या ठिकाणी इच्छुक आहे आणि भाजपाकडून मी उमेदवारी मागण्यासाठी गेलेलो होतो. मी मागचा उमेदवार 2019चा उमेदवार होतो, त्या ठिकाणी मला 1,07,000 मतदान मिळालेलं होतं. फार कमी फरकाने माझा पराभव झालेला आहे. तेव्हा परत एकदा याही वर्षी आत्ता पंचवार्षिक किंवा 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मला भाजपाकडून उमेदवारी हवी आहे, ती मिळावी अशा पद्धतीची विनंती त्यांनी वरिष्ठाकडे केलेली आहे. याचा अर्थ आष्टीमध्येही सर्व काही अलबेल नाही, आष्टीमध्येही अशा पद्धतीचं चित्र आहे. त्यानंतर अजून एक मतदारसंघ, मी ज्या मतदारसंघाविषयी मी थोडक्यात बोललेलो होतो, गेवराई मतदारसंघ. गेवराई मतदारसंघामध्ये जे भाजपाचे आमदार आत्ता चालू आमदार जे लक्ष्मण पवार आहेत त्यांनीही बंडखोरी केलेली आपण बघितलेली आहे. आणि गेवराईमधील चित्र फार वेगळं आहे किंवा त्या ठिकाणचं कार्यालयावरचं जे चिन्ह होतं, पक्षाचं चिन्ह होतं, ते त्यांनी काढलेलं होतं. त्यानंतर त्यांनी 2-3 पत्रकार परिषदा घेतलेल्या होत्या, त्यांच्या कार्यकर्त्यांचं शक्ती प्रदर्शन करण्याचाही त्यांनी प्रयत्न केलेला होता आणि त्यांनीही हेच सांगितलेलं होतं की मी या ठिकाणाहून आता भाजपकडून लढणार नाही, मात्र मी इतर पक्षाकडून लढू शकतो किंवा महायुतीमधील काही नेत्यांवरती त्यांनी फार मोठे आरोप त्या ठिकाणी केलेले होते. याचा अर्थ असा आहे की बीडमध्ये सर्व काही अलबेल नाही, बीडमध्ये भाजपामध्ये फार मोठी बंडखोरी सध्या सुरू आहे आणि त्यातील काही लोक उमेदवारी मागण्यासाठी बंडखोरी करत आहेत, तर काही लोक भाजप सोडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाकडे जाण्याचाही प्रयत्न करत आहेत. अजून निवडणूक जाहीर व्हायची आहे. निवडणूक जाहीर झाल्याच्या नंतर पुढील चित्रही कदाचित वेगळं असू शकतं. जे विद्यमान आमदार आहेत तेही तिकीट मागणार आहेत, त्यानंतर भाजपाचे काही माजी आमदार आहेत तेही तिकीट मागणार आहेत, त्यानंतर राष्ट्रवादी अजितदादा पवार यांच्या गटाचे जे आजी माजी आमदार आहेत तेही तिकीट मागणार आहेत. शरद पवार यांच्या गटाचे जे आहेत तेही तिकीट मागणार आहेत आणि फार मोठा गोंधळ या ठिकाणी उडणार आहे. तुर्तास मी फक्त भाजपाबद्दल बोललेलो आहे की बीड भाजपामध्ये फार मोठी बंडखोरी सध्या सुरू आहे. याचं चित्र आणि सविस्तर वर्णन ज्या ज्या ठिकाणी या अशा गोष्टी किंवा घटना घडत आहेत त्याविषयीचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया माझा हा प्रयत्न आपल्याला जर खरोखर आवडेल असेल तर विनंती आहे कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.